नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, आम्ही गावी गेलो होतो. गावाकडचं वातावरण, पाऊसच पाऊस भरपूर. मग आमच्या इथं दारात झाडाला लिंबाचं झाड होतं, त्याचे लिंब काढत होतो आम्ही. वातावरण खूप थंडगार होतं. बघा कसे लिंब लागलेत भरपूर. उंच होते ना, आम्हाला काठीनं पण जमत नव्हतं, कसं तरी करून काढले. बघा किती वेळा असं वरती खूप आणि खालीच पडायचे ते. आम्ही शाल धरली होती तरी पण ते शालीत एक पण पडायचं नाही, कधीतरी एखादं पडायचं आणि ते खालीच पडत होते. बघा आमची मोठी बहीण काढत होती ती. बघा एवढे लिंब निघाले. खूप मोठं झाड आहे लिंबाचं बहिणीच्या घरी. बघा गावाकडले किती छान लिंब आहेत झाडाला, तेवढे काढले. बघा किती मस्त आहेत हिरवेगार. आता ते पिकतील, आम्ही आता घेऊन आले इकडं. बघा गावाकडचे मस्त लिंब, खूप मोठं झाड आहे ते. छोटासा व्हिडिओ काढला हा. मिनी ब्लॉग आवडला तर लाईक शेअर करा. बघा भरपूर लिंब आणले आम्ही. पूर्ण टोपलीच भरली ती लिंबाने, एवढे काढले होते आम्ही. हिरवेगार लिंब आहेत. आता ते पिकतील, पिवळे होतील बघा तसे. फांदीच तुटली होती ती, म्हणून ते तसेच आणले. किती छान दिसतात हिरवे हिरवेगार. बघा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. शॉर्ट व्हिडिओ आहे, मिनी ब्लॉग. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघा किती छान दिसलालेत पिवळे. लिंबच लिंब.